शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. साधारण या आठवड्याभरामध्ये पावसाचं वातावरण कसं राहील याविषयीचा हा अंदाज असून एकूणच शेतकऱ्यांच्या मनामध्ये जी भीती निर्माण झालेली आहे त्या भीतीचं नेमकी कारण काय आहे आणि काय होऊ शकतं याचाही आपण अंदाज या ठिकाणी देणार आहोत. महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं असता आपण बघतो की जवळपास नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाण्याच्या काही भागात, जळगाव, धुळे आणि नाशिक, ठाण्यापर्यंत जे मुंबईसह कोकणात पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग आहेत. त्याचबरोबर आपण बघतो की नांदेड, लातूरच्या काही भागामध्ये, धाराशिवच्या काही भागामध्ये ढगाळ परिस्थिती आहे. बीडच्या पश्चिममध्ये थोडी ढगाळ परिस्थिती, अहिल्यानगरमध्ये देखील ढगाळ परिस्थिती आहे. हे सर्व बघताना पावसाची मोठी परिस्थिती नसली तरी काही विभागात पावसास अनुकूल वातावरण तयार होत आहे. मान्सूनचा प्रवेश शेवटच्या टप्प्यात असून दिल्ली, उत्तर प्रदेश, हरियाणा आणि राजस्थानच्या काही भागामध्ये आता मान्सून पोहोचणं बाकी आहे आणि दोन तीन दिवसामध्ये संपूर्ण भारतामध्ये मान्सून पोहोचल्याची घोषणा भारतीय हवामान खात्याकडून होईल असा अंदाज आहे. हवामानात काही बदल होत आहेत. आज उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात आणि पूर्व विदर्भामध्ये, त्याचबरोबर कोकणात जोरदार सरींची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातही जोरदार सरी असू शकतात. मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. तीच परिस्थिती पूर्व विदर्भ आणि कोकण अशी किंवा उत्तर महाराष्ट्र, विदर्भाचा उत्तरेकडील भाग, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी पावसाळी वातावरण एक तारखेला राहण्याची शक्यता आहे. दोन तारखेला मात्र केवळ कोकण आणि पूर्व विदर्भ येथे मध्यम स्वरूपाचं वातावरण राहील, इतरत्र पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. एकूणच भारतातील पावसाचं प्रमाण हे तीन तारखेला कमजोर होताना आपण बघतो, मात्र कोकण किनारपट्टीला सरी होत राहणार आहेत. चार तारखेला मात्र पुन्हा एकदा हवामानात बदल व्हायला सुरुवात होईल. पश्चिम महाराष्ट्र आणि संपूर्ण मराठवाडा, विदर्भ, कोकण असं पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होणार आहे.
जी एफ एस मॉडेलने मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता पाच तारखेला दिली आहे. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असं तर वातावरण राहणारच आहे, परंतु कोकणामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता निर्माण होणार आहे. गोव्याच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र किंवा दक्षिण कोकणात एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असल्यामुळे अरबी समुद्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं एक मोठं पावसाळी क्षेत्र तयार होण्याची शक्यता असल्यामुळे महाराष्ट्रातील काही भागात म्हणजे याच्यामध्ये खास करून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, अहिल्यानगर या ठिकाणी पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर कोल्हापूर, सांगलीच्या भागातही पावसाचं वातावरण यावर्षी चांगले राहील. छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगावचा दक्षिणी भाग, नाशिकच्या पूर्व भागातही पावसाचं वातावरण सहा तारखेपासून मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात जुलैत चांगल्या पावसाचे संकेत येत आहेत. संपूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या ठिकाणी मोठ्या पावसाचे संकेत सात तारखेला आहे. तीच परिस्थिती या विभागात आठ तारखेला असणार आहे आणि नऊ तारखेलाही महाराष्ट्राच्या अनेक भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता राहणार आहे. म्हणजे हवामानात पाच तारखेपासून पुढे मोठ्या प्रमाणात बदल होत जाण्याची शक्यता आहे. स्कायमेटचा अंदाज बघता आज विदर्भ, कोकण असंच पावसाळी वातावरण राहणार आहे. मराठवाड्यातही काही विभागात उत्तरेला खास करून छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या काही भागात, हिंगोलीच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये आजही पावसाची शक्यता आहे. तेच वातावरण एक तारखेला राहील. दोन तारखेला मात्र महाराष्ट्रातील एकूण पावसाचं प्रमाण खूप कमी होणार. तीन तारखेला वातावरण कमीच राहील, परंतु बऱ्याच विभागात ढगाळ परिस्थिती राहिल्यामुळे विरळ पावसाची शक्यता आहे. कोकणात मात्र तीन तारखेपासून पावसाचं प्रमाण वाढणार आहे. आपण बघतो की चार तारखेपासून स्कायमेटने पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, कोकण असं पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज दिला आहे. एकूणच महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण पाच तारखेपासून वाढेल, तशा प्रकारचे बदल हवामानात होताना दिसत आहेत. अतिशय पूरक अशा प्रकारचं संपूर्ण भारतामध्ये पावसाळी वातावरण सहा जुलैला होताना दिसतंय. सात जुलैला देखील आपण अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी पावसाचं अनुकूल स्थिती निर्माण होताना दिसते, त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल. त्यामुळे सात तारखेनंतरच महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता आहे. सर्वच मॉडेल आपल्याला सात तारखेनंतर जोरदार पाऊस दाखवत आहेत. जुलैमध्ये चांगल्या पावसाचे संकेत आता मॉडेल दाखवू लागले आहेत.
सध्या पावसाचं प्रमाण आपण जर E C M W F मॉडेलनुसार बघितलं तर विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात, उत्तर महाराष्ट्रात आणि कोकणमध्ये पावसाळी वातावरण आहे. थोडं पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा दक्षिणी भाग, मराठवाड्याचा दक्षिणी भाग या ठिकाणी पावसाचं प्रमाण घटलं आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसाचं प्रमाण अधिक कमी होण्याची शक्यता एक दोन तारखेला आहे. कोकणात मात्र पावसाचं प्रमाण वाढेल. तीन तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. चार तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्याच विभागात पावसाचं प्रमाण कमी राहील, मात्र कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे. विदर्भ आणि महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात पावसाची शक्यता कायम आहे. साधारण सर्वच मॉडेल पाच तारखेपर्यंत पावसाचं वातावरण कमी दाखवत असले तरी दोन्ही समुद्रात होत असलेल्या अनुकूल वातावरणामुळे कोकणात मोठं पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. E C M W F मॉडेलने मात्र महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आठ तारखेपासून दाखवली आहे. नऊ जुलैला महाराष्ट्रात मोठे पाऊस होतील असा अंदाज या मॉडेलने दिला आहे. तरी देखील कोकणात समाधानकारक पावसाचे अंदाज आहेत. इतरत्रही महाराष्ट्रात वातावरण बदलणार आहे. जुलै ते चांगल्या पावसाचे संकेत आले आहेत. महाराष्ट्रामध्ये सध्या एक हजार चार आणि एक हजार सहा हेक्टोपास्कल असं हवेच्या दाबाचं वातावरण आहे. आज महाराष्ट्रामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती असून विरळ स्वरूपात पावसाची अनेक ठिकाणी शक्यता आहे. नागपूर, अमरावती, अकोला, जळगाव, धुळे, नाशिक, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या दक्षिणी भागात, बीड जिल्ह्यामध्ये अजूनही पावसाचं अनुकूल वातावरण आहे. दक्षिण कोकण आणि उत्तर कोकण असं दोन्ही ठिकाणी पावसाळी वातावरण आहे. इतरत्र केवळ ढगाळ परिस्थिती आहे. काही ठिकाणी स्थानिक वातावरणामुळे पाऊस होऊ शकतो. पहिले चार पाच दिवस पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये कमजोर आहे, मात्र नंतर हे पावसाळी वातावरण वाढत जाणार आहे. आपण पुढील पाच दिवसामध्ये म्हणजे साधारण चार तारखेनंतर पावसाळी वातावरण वाढत जायला सुरुवात होईल. म्हणजे पाच तारखेपासून पुढे सातत्याने पाऊस वाढत जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात चांगल्या पावसाचा अंदाज नंतर म्हणजे पाच जुलैनंतर महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आता मॉडेल दाखवू लागले आहेत. कोकण किनारपट्टी आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण पुढे अजूनही राहणार आहे. आपण धावता अंदाज या मॉडेलचा घेतो आहोत. उत्तर महाराष्ट्रात अजूनही पावसाळी वातावरणाचे संकेत कायम आहेत. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खास करून सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिकच्या काही भागात पावसाचा अंदाज आजही कायम आहे. हे सगळं पावसाळी वातावरण पुढे विदर्भातही सरकणार आहे. त्यामुळे अकोला, अमरावती, हिंगोली, वाशिम, जालना या भागात पावसाचं वातावरण आज दिवसभरात राहण्याची शक्यता आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये खास करून चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियामध्येही आज रात्री पावसाची शक्यता आहे. एक तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाचं वातावरण जोरदार राहण्याची शक्यता आहे. विदर्भातही त्याचा बराच प्रभाव राहणार आहे. खास करून कोकण आणि पूर्व विदर्भ असंच पावसाळी वातावरण पुढील काही दिवस राहणार आहे. नाशिक जिल्ह्यात दोन तारखेला पावसाचं प्रमाण वाढू शकतं. जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील भाग, उत्तर कोकण म्हणजे पालघर, ठाणे, कल्याण याही भागात पावसाचं वातावरण दोन तारखेला असू शकतं. एकूणच पावसाळी वातावरणात तीन तारखेला बदल व्हायला सुरुवात होईल. थोडं पश्चिम महाराष्ट्राच्या दिशेने सांगली, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल, कारण वातावरणात तसा बदल होणार आहे. कारण मान्सून सर्वत्र पोहोचल्यानंतर मान्सून ट्रफचा जो प्रभाव आहे तो बदलणार आहे. आपण चार तारखेला बघतो तर तीन चार तारखेला थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात कमीच राहणार आहे. मात्र पाच तारखेनंतर वातावरणात बदल होऊ लागेल असा अंदाज आहे. आपण या ठिकाणी बघतो की पुणे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, सांगली, कोल्हापूर या सर्व विभागात आणि संपूर्ण कोकणात पाच तारखेपासून जोरदार पावसाला सुरुवात होईल. सहा तारखेला देखील नाशिक, संपूर्ण कोकण, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर या बऱ्याच ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढणार आहे. म्हणजे दक्षिणी पट्ट्यातून पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज पाच तारखेनंतर आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागातला पाऊस कमी होईल. सात तारखेपासून हे वातावरण छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबईसह ठाणे, पालघर, पुणे, सातारा या सर्व विभागात पावसाचा जोर सात तारखेला असणार आहे आणि ही मान्सून सरी असणार आहेत. वातावरणात खूप बदल होईल आणि पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण आठ तारखेपासून जोरदार असेल. या वातावरणात अजून सकारात्मक बदल होण्याची शक्यता आहे. म्हणजे आत्ता दाखवलं जातं याहीपेक्षा चांगलं वातावरण पाच तारखेनंतर होण्याची शक्यता आहे. पावसाचं प्रमाण आठ तारखेला ई सी एम डब्ल्यू मॉडेलने अतिशय जोरदार दाखवलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मान्सून सक्रिय होण्याची शक्यता आहे. जोरदार पद्धतीने मान्सून बरसण्याची शक्यता आहे. हे वातावरण रात्री देखील आठ तारखेला राहणार आहे. संपूर्ण भारतात पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे. मान्सूनची झड एखाद्या वेळेस आठ तारखेपासून लागेल. ते संपूर्ण विदर्भामध्ये मोठे पाऊस अपेक्षित आहेत. कोकणात पावसाचं वातावरण वाढतं आहे. एकूणच महाराष्ट्रामध्ये खूप चांगल्या पावसाळी वातावरण सात, आठ, नऊ असण्याची शक्यता आहे. या वातावरणात अजून पॉझिटिव्ह बदल होईल असा आपला अंदाज आहे. त्यामुळे पाच तारखेनंतर जवळपास पुढे सातत्याने समाधानकारक मुबलक अशा प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल. दक्षिणेकडून महाराष्ट्राच्या पावसाळी वातावरण वाढायला सुरुवात होईल. एकूण हा हवामानातला बदल शेतकऱ्यांनी लक्षात ठेवावा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.